महाराष्ट्राला काळीमा फासणारी एक घटना झालेली आहे. औरंगाबादमध्ये चिकलठाणा या परिसरामध्ये एक तरुण राजेश्वर नवपुते या तरुणांनी स्वतःला संपवून टाकलेलं आहे. किती दयनीय अवस्था आहे. अहो, तीन महिन्याचं लहान बाळ आहे ना त्याचं. आज काय परिस्थिती निर्माण केलेली आहे. त्यांनी गळफास कशाला घेतला? त्यांनी स्वतःचं जीवन कशाला संपवलंय? औरंगाबादचे महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्यामुळे संपवले आहे. भर पावसाळ्यामध्ये त्यांनी चिकलठाण्याच्या परिसरामध्ये सगळे घरं तोडले. अहो, तुम्हाला गरिबाचे घर दिसतात का? श्रीमंताचे घर दिसत नाही का तोडायला? त्या पोराने जसं जसं घर तोडले, त्यांना आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला स्थलांतर करू. ते पोरगं गेलं ना शेतामध्ये, एक झोपडी बांधली, झोपडीमध्ये भर पावसामध्ये राहायला लागला. त्याची उम्मीद खतम झाली, तो मानसिक तणावामध्ये गेला आणि त्या तणावामध्ये त्यांनी स्वतःचं जीवन संपवून टाकलं. तीन महिन्याचं ले- तीन महिन्याचं एक छोटंसं बाळ आहे. विचार करा, काय दयनीय अवस्था आहे. त्या माय माऊलीवर काय प्रसंग पडत असन? तिचा नवरा एवढा जवान स्वतःचं जीवन संपवून टाकले, त्या बापाला काय वाटत असन? पण इथल्या राजकारणात लोकांना काहीच वाटत नाही. इथल्या महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांना काहीच वाटत नाही. अहो साहेब, तुम्हाला पण लेकरं बाळ बायको असतील ना, त्याचाही विचार केला पाहिजे नव्हता तुम्ही. तुमच्यामुळे त्यांनी स्वतःचं जीवन संपवून टाकलं. तुमच्यावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. मी समाजाला आवाहन करतोय, बहुजन समाजाला, अरे तिथं दोन मिनिटाच्या अंतरावर पालकमंत्री राहतो ना, खासदार, आमदार, मंत्री राहतो ना, त्यांना आपल्या गरिबांचे मतं चालतात, आपण चालत नाही. चार तास बॉडी रोड चार तास बॉडी रस्त्यावर होती. अजून कोणत्या खासदाराचा फोन नाही, कोणत्या आमदाराचा नाही, कोणत्या मंत्र्याचा नाही, कोणत्या पालकमंत्र्याचा नाही किंवा जी श्रीकांत यांचा नाहीये. सहा तास बॉडी रस्त्यावर पडलेली होती. जसं तसं त्याचे वडील बोलले, उद्रेक करू नका, उचलून घेऊन चला त्यांना. बघा साहेब, माझं एक हात जोडून कळकळीची विनंती आहे. ज्यांनी ज्यांनी इतिहास खोलून बघा, ज्यांनी ज्यांनी गोरगरिबांचे दुःख दिलं ते शेवटी किडे पडून मरतात, ही खरी गोष्ट आहे. आणि गरिबाचा कोणीच वाली नाही आहे. ज्या भावानी स्वतःचं जीवन संपवलं त्या भावाला भावपूर्वक श्रद्धांजली.